आखा बायहो बोणहा जोहार, आपकी जय, आखा दादा आणि हाजली हलदारे। मार बोणहा आणि बायहो, आज रे मी या जो आपणो मागो काही दिवसा पेल आदिवासी पावरा बारेला समाज मंडळ तर्फे आणि आखा गावगावंडाया होगातर्फे जो आपणो शहादा तालुका माय जो चांदसली गाव मा जो पावरा समाजन काहीक ज्या रीती परंपरा किंवा जीवन पद्धती मायला जो व्यवहार से तो ह, तिना पर काहीक जो नियम बारते जात होतो किंवा समाज हो एक दुधी खूप धोकादायक होतो. ओला ज्या गोष्टी होता तीन गोष्टी उभरणू जुवे किंवा रोकणू जुवे करीन एक समाजन ठराव करलो होतो. तिनामा आपणा विवाह संबंधित ठराव होता, ते नंतर महिलां संबंधित ठराव होता, ते नंतर इंदल सण उत्सव बद्दल जे ठराव होता, तिना मायला एक एक ठराव मी आज आपणा TRIBAL CULTURE इना चॅनल पर मी एक एक ठरावन आपू माणपर्यंत चु ठराव नेमकं केह कोयलो आणि तेरो केहेक अंमलबजावणी येणू जुवे आणि आपू जर कधी ठरावानुसार अंमलबजावणी है तर भविष्यामा आपू आपणा समाज काय फायदो है. ते मी आज या हला ठरावे करणे वेळ का हाव रहिलो आपू हो, के एरी गरज काय आपू हो, किंवा जो एमी समाज ते समाज आणि समुदाय ते समुदाय, पण तिना मायला जी समाज मायला काही ज्या जीवन पद्धती मायला ज्या काही गोष्टी रोयतला से, जीवन परंपरा मायला काही व्यवहार रोयतला से, चू आपू दुसरान स्वीकारतला किंवा दुसरी खरो ये चू आपू स्वतः ती नाकारे ते बी आपू जरा हिकला, लेखला मेखला किंवा वेगळा हुशारपणा देखावण्या करता आपू चू वेगळूच काय ते बी व्यवहार करतला. आणि चू भविष्यामा तेरी रीत होई जातील किंवा परंपरा होई जातील की आपू करे ते आपणो बी दुसरो कोणते बी आपणो बालिंग करणे हेन जातलो, अनुकरण करणे हेन जातलो, तिसरू करणे हेन जातलो. करीन तहला ठराव पर किंवा तहला गोष्टी पर एक कार्य ते बी पुणे लिमिटन जुवे हाला गोष्टी की जेणेकरून भविष्यमा आपणा समाज हो तेरू दोकुनी पोच शकतलो. तेवे मार बोणहा आज तिना मायलो जो 25 तारखे, 25 डिसेंबर 2023 जो ठराव करलो तो तिना मायलो जो पेल्लो ठराव होतो, जो विवाह संबंधाम होतो. आणि विवाह संबंधाम काय होतो की नेमकं जो विषय मागं बी मी एक व्हिडिओ बनवलो होतो आणि <clears throat> तिना व्हिडिओद्वारे बी मी माणह एक प्रश्नचिन्ह वात कोयली होती की नेमकं काय आणि तेरी पार्श्वभूमी काय आणि माणहे काय करणं जुवे है. ते मी आज बी तिना बद्दल मी थोडंसं वात मेको तुमरे गल की जो देजो से तो आपणो आपणे बोणहीन कोये, सुरीन कोये किंवा आपणा समाज मायली काल्ली बी की सुरीन जो देजो ठरावतला, तो ठीक से, पेल ते तो जोलो माणहन महागाई अनुसार करियो. पण आजे तेरो कमी करण्यान मागचं कारण काय? ती वात होली होती की धडगाव क्षेत्रामा यू ठराव होयलो नंतर वार जागे पानम कये किंवा सार्वजनिक काही बी कार्यक्रममा ही वात निकळते की आपणा समाज मायला काही ठराव से तर आपुणे देजो वदावण्यान कारण काय? हे करीन धडगाव क्षेत्र मायला माणहन कोण आवतलो, तळोदा क्षेत्र मायला, शहादा क्षेत्र मायला, का के तीनखल ऑलरेडी कमी देजो होतो. बाकी पावरा समाज से यू विखुरलेलो आणि थोडूक मध्य प्रदेश बी से, थोडूक गुजरात बी से, थोडूक महाराष्ट्र बी से आणि महाराष्ट्र काही जिल्हा बी से. पण काही क्षेत्रमा चू खूप वदीन होतू चू देज की माणहे गावन पोटलो अनुसार की तिंद्री मानसिकतेनुसार वदाडा देतला. एक जागे सुरी नाटिंग इथे 1-2-1 लाख लेणे हेन इथे चीप परंपरा चालणे हेन जातले किंवा तिंपा हा पोसे हजार उपर रहितलो हे ते वार क्षेत्रमा 25,000 किंवा तीन अगोदर 50,000 बी सेता, 1 लाख बी सेता. आणि इनखल जो निमाड क्षेत्र से तो MP, आपणो MP मायलो तीना क्षेत्रमा आणि ते बी 1 लाख, तीनापेक्षा बी होत 5 लाखापर्यंत. पण सेतार आपू समाज करीन एका चौकटी आवतला समाज, म्हणजे समाज माणूस येतो आपू पावऱ्या या भिल या किंवा इतर वेगळ्या वेगळ्या. पण आपू एकला ते समाज माणस निमते किंवा समाजन एकलू निमते, समाज ते आखा. आणि जर समाज रोयणे ते तर काही नियमांची चौकट रहितले, तीन चौकटी रोये तरच आपू रोटी बेटी व्यवहार करू शकतला आणि आपलं जीवन हाज करू शकतला. नाही तर आज मी पैसा कमावलो करून मी आखा वेगळंच कोण जाणी ते एक दिवस पर चो मी हन्ने मावतरणी हो. का की मी समाजन एक तुकडू से ना, समाजन एक भाग से ना. तेर करता आपू समाज से ने चौकट तेरी विचार करणो आपू हो. का के जेतर समाज पर एखाद्या वेळे समाज मायला एखादा कुटुंबा पर सुख दुःख काही गोष्टी आवतला, ते तर आपू आखा मिलीन बोहतला. का की आपू एकलो जे आपा काही कार्यक्रम निकले किंवा काही दुःख निकले किंवा सुख निकले, ते तर आपू एकलूच कार्यक्रम एकलू नी आवर सकतलो किंवा एकलू नी बनाव सकतलो. का की मारो समाज, मारा बाहे, मारा काका, मारा बाबा, आखा मिलीन, आखू मिलीन समाज होतलो, चु समाज मिलीन चु काय ते बी निर्णय करतो, चु कार्यक्रम ओहलू करतलो. नी तर मी मारा इगो किंवा मारा गर्वान करता मी मेपर पैसा बी से, मी मजबूत से, मारे चालतले बी करीन मी एकलोच काय ते बी वेगळं करणे आणि चो सक्सेस नाही. करीन समाज जो नियम ठरावतलो, तिना नियममा आपू बसणू जुवे. काके आपू बी वाणे उठीन रोटी बेटी व्यवहार करणे से, एकदा पा होगाय करणे से, नातो जुळणे से तर ए करीन आणि ई वात सेती है. तेमी आपू जो एमी देजान विषय सेतु तिनामा धडगाव क्षेत्रमा 11,049 रुपया आणि इनखर क्षेत्रमा 25,000 25,000 किंवा 25,025 आहे. तेवी मी बी तीन मीटिंग होतो, माणहन ठरावे गाव गाव यो जो मंडळ होतो चो लीन हादला आणि गाव गाव ठरावे चारीपर्यंत पुसला. पण सर्वात जास्त ठरावे त्याच्या 15,025 रुपये किंवा 15,049 रुपये हे होता. आणि धडगाव क्षेत्रामा ऑलरेडी कमी होतो तेरो मूल्य जो आपू देजो कोयतला तिन्हा आईन खुलो किंवा मान सन्मान चु देजो चु काय तिना 11,000 काय खूप मोठं बिल्डिंग बांधणी किंवा खूप मोठं काही प्रोग्राम करून होलो नाही, चु एक मान सन्मान करतो आपल्याला. पण माणे काही के चारी झारी <clears throat> यू ठराव करून करता मीटिंग बोल काही माणहन 25,000 करून मन होतं तिंद्र किंवा काही माणह 21,000 होतं. पुणे जो देजो जास्ती का उतरो काही ज्या पोटले त्या गावन पोटले त्या चारी काही को जास्ती का उतरो आपू कमीत कमी का करता नाही आवडे किंवा तेरो जास्ती का जुवे. तेवे आपू देजा पर अवलंबून निमते तीन सुरी विवाह किंवा चारी माणे का होता जुवे तुम पंचित ते ठारिंग कोली लोगोंनी सूत्र हे कोण आवतलो मी मागो व्हिडिओ बी यो कोयलो तो. तेवे आपू तिना तेरा देजा पर तीन सुरीन आपू आको व्यवहार अवलंबून निमते नाही. तेवे आपू कमीत कमी लेणु काके जेतारे यो देजा बडतो तेतारे इना जीवन परंपरा जिना पद्धती हे बाजारीकरण होई जातलो आणि बाजारीकरण होईते नंतर आपण बी इतर समाज होते आखो आदागुदीच रहणे त्यापेक्षा आपण लिमिट कमीत कमी द्यायचो मेकलो हजावे. तुम्ही ज्या जळगाव क्षेत्रमा काही नया काय करणं किंवा काही माणूस काहीतरी समाधान एक बी जरी आयतरू बाग ये किंवा समाधान एखादो साधारण व्यक्ती तेरो बी काय करणं आवतलो की देजो वदावणे काय कारण तुमका लीला कोतरा सुरे हे करे करणं आवतलो. पूण धडगाव क्षेत्रमा काही माणूस की 11,049 रुपया चालू जुवे किंवा तिनारे कमी तिना बी कमी करण्या बाकी वदावण्यानी हे माणूस कोण आवतलो ते ये हाजी वात से हे देजो कमी जाणू जुवे हे करे काके आपू जेतार समाज करीने विचार करतला तेतारे आखा ते माणह पर पोह्यानी रितला किंवा आखा मालदार माणहानी रितला एक दो माणूस गरीब बी रहितलो तुम्ही गरम विचार कोण कन्या. आणि वास्तविक तुम्हाला काय से की खरं 10-11 हजार लोक माणह पर पोह्या निमित्त देजो आपण हे आज परिस्थितीमा तुम्ही गरगम बी विचार करून जुवे आणि देजो कमीत कमी राहून जुवे. तुम्ही बाहेर इना समाज मायला ज्या बी बाहेर येता बाहेर येताचो विचार करून जुवे की देजो कमीत कमी राहून जुवे आणि तेरो भविष्यमा बाजारीकरण येणू जुवे. आणि जर आपू देजो निलिती कन्यादान करे ती बी तिना हा भविष्यमा आपू इनो आड्या होते हुंडा पद्धत चालू आहे आणि तेरो बी खूप मोठो मूल्य नंतर वडत आहे.
तेर करता आपू याकी गोष्टी विचार करणं जुवे देजो खूप कमी कमी। ते तर आपू समाज करेन, समाजन एक भाग करेन ये गोष्टी विचार करणं जुवे की भविष्यमा ओला ज्या काही गोष्टी सेता तीन गोष्टी पासून आपू धोकादायक नी जुवे, समाज विखरलेलू से यू आदागुदी नी होणू जुवे। हे करेन आपू भविष्यान करता विचार करणं जुवे आणि समाजन एक भाग करता विचार करणं है किंवा मी नोकरीवालो, मी पैहावालो आणि मी ओहलो वालो एकदा बाह्य खत बी लागसे तरी बाकी इनामा समाज काही जागृत करणं <coughs> काम आमरो सेतो, इनाम खत लागण वात नी। किंवा <clears throat> बऱ्याच माणहे देखला की ज्या माणहे हिकला निमत्या, ज्या माणहे गाडा हा हाजो परंपरा किंवा जीवन पद्धती कन्नेन बालतला, जीवन व्यवहार कन्नेन बालतला। बाकी ज्या हिकला सेता चा एक दो बँडच लावणो, एक दो कायतोच लावणो, एक दो कायतोच करणो, गिरोण ही गरमा एकदम फरशान बनावणो, तिने डिझाईनच बनावणो, म्हणजे चात्रा हिकला, तिंबा हतरू पैहो। हे काही नोकरीवाला हिकला किंवा जे पैहावाला च्या माणहे करतला। म्हणजे कुणी नाम राग जुना होता, बाकी समाजन जी ऐतरीची आणि भविष्यमा एरी काय आपणा ज्या पुरी असे त्याच्या भविष्यमा काय प्रतिकृती करणे की गिरहोण से डिझाईन वाले भो। पण गिरहोण बनावताना आपण तेरा बॅकग्राऊंड काय सेतु, आपण गिरहोण बनावताना पण तिने डिझाईन नी बनावताना तर मानव काय लागणे भविष्यमा ते काही पिढी नंतर की डिझाईन होबो तिना तो मूर्तीन स्वरूप होई जाणे, मूर्तीन स्वरूप तो आपणे तो धार्मिककरण होयतलो काही काय आपू एक दो आदिवासी इना धर्माला, तिना धर्माला, तिना धर्माला आपू कोयतला किंवा तिना धर्माला तू से इना धर्माला तू व्यवहार करतो, ते कर, ते बऱ्याच गोष्टी सेता तोलो होय सकतो। आणि आदिवासीन जो मूळ आपणू जो ओळख सेती हिची नष्ट होई जाणे। तेर करता समाज या काही गोष्टी तिना हा थोडंसं लांब मेकणू जुवे। आणि मागो 4-5 दिवस मी एक व्हॉट्सअपवर एक पोस्ट वाचली होती की बँड से ही आदिवासी संस्कृती भाग निमते, ते तर काल्ली संस्कृती भाग आहे, हे करून एक जण करून होतो तो। तुम्ही ते तर यो आपू काल्लो बी वाद्य सेने, ते तिना संस्कृती, तिना धर्म हाते, तिना वंश हाते थोडं चिटकीन आवतलो, उदाहरण मांदोल से किंवा बँड से तो हे करून आवतलो। तेवे कहा की आपणा पूर्वज ज्या काय करता आवला आपणा डायान डाया की मांदोल, तेरू बी काय बी बॅकग्राऊंड हिस्ट्री सेने, मांदोल का बनावला, तेरू चो ताल रोई चो तेहेच करून का वाजाडतला, एरी काय बी बॅकग्राऊंड सेनते हिने, किंवा डीजे ते यो बाजारमा नवीन काय ते बी माणहन हौशा गौशा करता बनावलो, तिना कार्य ते बी वाजावणून तेर चाला पण नाचणं हे। कारण की तेरो डिजाइन जो बॅकग्राउंड म्हणजे हिस्ट्री से ती चिनिन ते कुणती बी होलो कृत्रिम बनावलो। बाकी मांदल से तेरो काय ते बी इतिहास सेतु ने की कुंभाई कुंदारा कारे ते बी एका हागडे बनावलो किंवा काय काय ते बी आपला ज्या डाया डाया करता आवलाचा। ते करेन काही गोष्टी आपू लिमिट मेकणू बी पडे आणि काही गोष्टी आपू बंद बी करणो है। आणि यो व्हिडिओ आखा माणसापर्यंत पुसाडजो। इनाम काही चुकले तर मैं बी कहीजो आणि मी अगल नवीन व्हिडिओमा तुमु कोई ना पी हुदारे ना पी। बाकी या काही ज्या गोष्टी येणे रह्या देजा बारामा च्या लिमिटेड रेणू जुवे किंवा बंद होणू जुवे आणि देजो कमीत कमी येणू जुवे। इवी इनाम मी अतरो जुवे, अतरो जुवे नी कही सकतो, बाकी कमीत कमी तुमु 49 रुपया दर होती बी हजर, 25 रुपया दर होती बी हजर, बाकी <coughs> चो कमीत कमी येणू जुवे। कहा की भविष्यमा समाज बाजारे करण येणू जुवे, समाजे अधोगती येणू जुवे भविष्यमा। तेर करता आपू इना देजा पर लिमिटेशन मेकणन गरज सेती ही। आणि एक समाज करीन आपू समाजम बाग करीने आपू आखा मिलीन एकमेका सपोर्ट करहूँ, एकमेका सहयोग करहूँ। <clears throat> तेमी या गोष्टी होत नी ते आमार गाव योच चालतो, आमार गाव 25 चालतो, आमार गाव 50 चालतो, हेते तार नी चाले। आपणी बी एकीने येणी आणि भविष्यमा अंत आपणो बी दानाफान रहे है। करेन समाज मारी एकूच विनंती की देजो से कमीत कमी जुवे, खूपच कमी जुवे। हे मारा करणो होतलो। अगला व्हिडिओ मी अगलो जो ठराव से तो चुकई है। तोपर्यंत जोहार।